नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका संदर्भात अत्यंत महत्त्वाची. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविका काही महिन्यापूर्वी संपावर गेल्या होत्या. त्यामुळे गेली 2 महिने बंद असलेल्या अंगणवाड्या या महिन्यात सुरू झाल्या आहेत. लहान मुले, गर्भवती, स्तनदा माता यांना पुन्हा एकदा आहार मिळण्याची सोय झाली आहे. परंतु जिल्ह्यातील अनेक अंगणवाड्यामध्ये पुरवठा करताना कीड लागलेले धान्य वाटप केल्याचे समोर आले आहे. कीड पडलेले, मुदत संपलेले कडधान्य हे बंद पाकिटाद्वारे पुरवले गेल्याचा धक्कादायक प्रकार हा डहाणू तालुक्यातील ग्रामीण भागात पाहायला मिळत आहे. त्यामुळे बरेच लाभार्थी हे धान्य घेण्यास नकार देत आहेत. अंगणवाडीमधून लहान मुले, गर्भवती व स्तनदा माता यांना दरमहा हरभरा, गहू, डाळ, साखर तसेच मसाला अशा सकस आहाराचे वाटप केले जाते. हे धान्य 1-1 किलो बंचच्या पाकिटातून दिले जाते. लाभार्थ्याकडून हे पाकिट पुन्हा अंगणवाडीत आणून दिले जात आहे. धान्य खराब असल्याने नेमके काय करावे याबाबत अंगणवाडी सेविकाही संभ्रमात पडल्या आहेत. संपामुळे जुन्या साठ्याचे वाटप. जिल्ह्यातील कुपोषिताचे प्रमाण कमी व्हावे यासाठी विविध योजना आखल्या जात आहेत. परंतु निकृष्ट व किडलेल्या धान्याचा पुरवठा होत असल्याने कुपोषण कसे कमी होणार हा प्रश्न पडला आहे. गेले 2 महिने अंगणवाडी सेविकांचा संप सुरू असल्याने अंगणवाडी बंद होत्या. त्यामुळे गेले 2 महिने धान्य वाटप करण्यात आले नव्हते. या धान्याचा साठा तसाच पडून असल्याने अंगणवाडी सुरू होताच जुन्या साठ्याचे वितरण करण्यात आले असावे. त्यामुळे लाभार्थ्यांना खराब व कीड लागलेले धान्य वाटप केल्याची शक्यता वर्तवली जात आहे.